नमस्कार मित्रांनो, ग्रेट ब्रिटन किंवा युनायटेड किंगडमचे पंतप्रधान सर कीर स्टार्मर यांचं मुंबईमध्ये आगमन झालेलं आहे. उद्या ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी राजभवन येथे भेटही घेतील आणि त्याच्यानंतर B K C Vandre Worli sorry Vandre Kurla संकुलामध्ये जिओ सेंटर येथे सुरू असलेल्या ग्लोबल फिनटेक परिषदेमध्ये ते एकत्रितपणे लोकांना संबोधनही करणार आहेत. स्टार्मर यांच्यासोबत ब्रिटनमधल्या आघाडीच्या एकशे पंचवीस कंपन्यांचे एकशे पंचवीस कंपन्यांचे सी ई ओ सोबत आहेत. याच्यामध्ये रॉल्स रॉईससारखी कंपनी देखील आहे. नंतर याच्यामध्ये ब्रिटिश टेलिकॉम, डिएगो जी दारू बनवणारी कंपनी आहे, London Stock Exchange Group, British Airways सारख्या बलाढ्य कंपन्यांचेही शीर्षस्थ नेतृत्व सोबत आहे. आणि या भेटीच्या आधी जी प्रतिक्रिया स्टार्मर यांनी माध्यमांना दिली त्याच्यात त्यांनी सांगितलं, भारत ही जगातली सगळ्यात वेगाने वाढणारी अर्थव्यवस्था आहे. दोन हजार अठ्ठावीसपर्यंत ती चौथ्या क्रमांकावरून तिसऱ्या क्रमांकावर येणार आहे. भारताने ब्रिटनला मागे टाकलेलं आहे आणि जगातली सगळ्यात चांगली, म्हणजे इतर कुठल्याही देशाबरोबर जेवढा चांगला व्यापारी करार भारताने केलेला नाही आहे, मुक्त व्यापार करार, तेवढा ब्रिटनबरोबर केलेला आहे. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये भारत आणि यू के यांच्यामध्ये मुक्त व्यापार करार झाला आणि त्याचं पोटेन्शियल म्हणजे त्याची जी क्षमता आहे ती साध्य करण्यासाठी, कारण करार केला की लगेच व्यापार सुरू होत नाही, त्याच्यासाठी चालना देण्यासाठी हे मोठं शिष्टमंडळ, याच्यामध्ये अनेक आघाडीच्या विद्यापीठांचंही नेतृत्व भारतात मुंबईत आलेलं आहे. आणि त्यामुळे गुजरात, सुरत, गुवाहाटी करणाऱ्यांसाठी ही चांगली बातमी आहे की ज्या लंडनला ते आपली कर्मभूमी मानतात त्या लंडनचे उपमहापौर, महापौर आले नाहीत कारण ते मूळचे पाकिस्तानी आहेत असं म्हणणं चांगलं होणार नाही सादिक खान, पण कारण तिथे ते ब्रिटिश आहेत, पण आपल्याकडे आपण शेवटी थोड्याशा ग्राम्य भाषेत बोलतो आणि त्यामुळे महापौर इकडे आलेले नाही आहेत, उपमहापौर भारतात आलेले आहेत लंडनचे.
आणि स्टार्मर यांनी भारताला जे प्रशस्तीपत्रक दिलेलं आहे त्यातून त्यांचेच जवळचे सहकारी असलेले डोनाल्ड ट्रम्प यांचा हिरमोड होणं स्वाभाविक आहे, कारण ट्रम्प आत्ता आत्ता दोन वेळेला ब्रिटनला किंवा युकेला येऊन गेले, शाही पाहुणचार झोडून गेले, पण तरी देखील ब्रिटनचे पंतप्रधान भारतात येत आहेत आणि भारताचं तोंड भरून कौतुक करतायत, ही विशेष गोष्ट आहे. आता ही भेट महत्त्वाची का आहे हे लक्षात घेणं आवश्यक आहे, कारण भारत आणि ब्रिटन यांचे संबंध ऐतिहासिक आहेत. आपल्यावर राज्य केलंय आणि आपल्यावर राज्य केलं असलं तरी ज्या प्रकारची कटू भावना आपली पाकिस्तानबद्दल, जे एका प्रकारे आपल्याच डी एन एचे आपल्याच रक्ताचे लोक आहेत, त्यांच्याबद्दल जशी कटू भावना आपल्या मनात असते तशी ब्रिटिशांबद्दल आपल्या मनात कटू भावना नसते. अनेक चांगल्या वाईट सवयी आपण त्यांच्याकडनं घेतलेत, आपल्या अनेक वाईट सवयी पण आपण त्यांना दिलेल्या आहेत आणि त्यामुळे जरी दीडशे वर्षाच्या राज्याचा, पारतंत्र्याचा आणि त्या पारतंत्र्याच्या काळात त्यांनी केलेल्या शोषणाचा, अत्याचाराचा इतिहास असला तरी आता गेल्या ऐंशी वर्षाच्या काळात दोन्ही देश याच्या सगळ्याच्या पुढे निघून आलेले आहेत आणि त्यांनी त्या आधारावर एक नवीन प्रकारचे संबंध प्रस्थापित केलेले आहेत. भारतीय वंशाचे ऋषी सुनक ब्रिटनचे पंतप्रधानही राहिलेले आहेत. दुसरी गोष्ट, अमेरिकेप्रमाणेच ब्रिटनमध्येही भारतीय लोक आज तिथे सगळ्यात जास्त उच्च शिक्षित आणि आर्थिकदृष्ट्याही सगळ्यात जास्त संपन्न गट म्हणून ओळखला जातो. ब्रिटिश अर्थव्यवस्थेला पुढे नेण्यात या भारतीय समाजाची अतिशय महत्त्वाची भूमिका आहे. ब्रिटिश अर्थव्यवस्था मी असं म्हणणार नाही की दोलायमान आहे, पण ही मोठी अर्थव्यवस्था आहे. म्हणजे ब्रिटनच्या लोकसंख्येच्या मानाने चार लाख कोटी डॉलरचं जी डी पी असणं ही काही हा छोटा आकडा नाही आहे. परंतु शेतीवर तिथले अवघं एक टक्का जी डी पी, एक टक्के सकल राष्ट्रीय उत्पन्न शेतीतनं मिळतं आणि सगळ्या उत्पादन क्षेत्रात जेमतेम वीस टक्के, त्याच्यातही सहा टक्के बांधकाम म्हणजे बिल्डिंग आणि कन्स्ट्रक्शन रिअल इस्टेटमधनं आणि चौदा टक्के वेगवेगळ्या कंपन्यांच्या उत्पादन क्षेत्रातनं मिळतं आणि ऐंशी टक्के जी डी पी हा सेवा क्षेत्रामध्ये येतो. या सेवा क्षेत्रामध्ये बँकिंग अँड फायनान्स, लंडन ही जगातली एका प्रकारे आर्थिक राजधानी पण काळ्या पैशाचीही जगातली राजधानी. सगळे भानगडबाज लोक, अगदी रशियन असो भारतीय असो, हे ज्या देशात घोटाळा करतात तिकडनं ते पहिले ब्रिटनला जातात आणि एका प्रकारे हे आर्थिक सत्ता केंद्र जगाचं न्यूयॉर्क आणि लंडन हे आहे. दुसरी गोष्ट, टेलिकॉम असेल, I T असेल, सेवा क्षेत्र असेल, इन्शुरन्स असेल, रिसर्च असेल, अजूनही अनेक चांगल्या विद्यापीठांचं माहेरघर ब्रिटन आहे आणि त्यामुळे या अनेक क्षेत्रातल्या सेवा ब्रिटन जगभरात देतं. आपल्याला भाषेची अडचण नाही आहे आणि त्यामुळे हे क्षेत्र अतिशय महत्त्वाचं आहे. परंतु या दोन्ही क्षेत्रांवर संकटाचे काळे ढग ढग दाटून आलेले आहेत. आपल्याकडच्या टाटा उद्योग समूहाने ब्रिटनमधली J L R Jaguar Land Rover company विकत घेतली. हे ब्रिटिशांसाठी ही वाहन उद्योगातली त्यांची शान असलेली उद्योग म्हणजे एका प्रकारे. एम जी ही कंपनी ती चीनमध्ये चीनी कंपनीने विकत घेतली, जे एल आर ही टाटांनी विकत घेतली. पण अगदी ताजी बातमी अशी आहे की ब्रिटनमध्ये Chinese auto company B Y D यांची विक्री दहा पट वाढलेली आहे आणि ब्रिटन हे त्यांचं चीनच्या बाहेर सगळ्यात मोठं मार्केट झालेलं आहे. हे कोणाच्या जीवावर होतं आहे तर टाटांच्या मालकीच्या जे एल आरच्या, अर्थात जे एल आर जॅगवार, त्याच्यामध्ये सायबर हल्ला झाला आणि इतरही अनेक कारणं आहेत ज्याच्यामुळे त्यांच्या विक्रीवर काहीतरी चोवीस टक्के ती घट झाली. पण चिनी उद्योगांचं ब्रिटनसमोर मोठं आव्हान आहे. दुसरी गोष्ट, युरोपीय महासंघातनं बाहेर पडल्यानंतरही ब्रिटनची अवस्था गेला माधव कोणीकडे अशी आहे की युरोपकडे जावं का युरोपला पर्याय म्हणून अमेरिका, भारत असं सगळ्या जगाशी नातं हे करावं. कारण ज्या उद्देशाने त्यांनी ब्रेक्झिट केलं तेव्हा त्यांचं असं हे होतं की युरोप गेला तेल लावत, आपण आपल्या वसाहतींकडे जाऊ. म्हणजे वसाहतीत आता त्यांना काही फार हे उरलेलं नाही आहे, पण तरी त्यांची अशी भावना असते की आपण आपल्या पूर्वीच्या वसाहती कॅनडा, ऑस्ट्रेलिया, भारत, पाकिस्तान, श्रीलंका इथे यांच्याबरोबर आपण व्यापारी संबंध प्रस्थापित करू. पण अजूनही अवस्था ना इथे ना तिथे अशा प्रकारची अवस्था त्यांची आहे. हा एक त्यातला मुद्दा आहे. आणि दुसरी गोष्ट, ब्रिटनमध्ये राजकीयदृष्ट्या जी अस्थिरता त्यांच्या डोक्यावर आहे, म्हणजे अवघ्या वर्षभरापूर्वी तिकडे निवडणुका झाल्या आणि स्टार्मर दोन तृतीयांश मतांनी निवडून आले. पण जशी अवस्था फ्रान्समध्ये, फ्रान्समध्ये तर सहा पंतप्रधान, आता सहावा पंतप्रधान होईल दोन वर्षात, पण ब्रिटनमध्ये स्टार्मर हे दोन तृतीयांश बहुमतांनी निवडून आलेले पंतप्रधान आज सगळ्यात त्यांच्या विरुद्ध जो क्षोभ आहे, म्हणजे सगळ्यात कमी लोकप्रिय पंतप्रधान असं बिरुद त्यांना, कारण ब्रिटनमध्ये खूप मोठ्या संख्येने लोक आफ्रिकेतून, आखाती देशातून, सिरियातनं, म्हणजे स्टार्मर यांची पोस्ट मी बघितली की ते भारतात यायला निघालेले आहेत, त्याच्यावर प्रतिक्रिया वाचत होतो. तर त्या प्रतिक्रियांमधल्या पहिल्या चार पाच प्रतिक्रिया आहेत की तुम्ही ट्रॅव्हल ॲडवायझरी काढता की ज्या देशात ब्रिटिश नागरिकांनी जाऊ नका, त्यांच्या सुरक्षेला धोका आहे, त्याच देशांमधले बेकायदेशीर घुसखोर मात्र तुमच्याकडे येतात आणि तुमच्याकडे सुखाने नांदतात आणि त्यांना मात्र तुम्ही बाहेर काढू शकत नाही. म्हणजे ज्या देशात तुमचे लोक सुरक्षित नाही त्या देशातले हे लोक गुन्हेगार तुमच्या देशात येतात.
आणि त्यामुळे ब्रिटनमधलं वातावरण ढवळून निघालेलं आहे. जसंही म्हणलं की चार किंवा पाच जागा संसदेत असलेले नायजेल फराज यांचा पक्ष पुढच्या निवडणुकीत बहुमत मिळवेल असं आत्ता दाखवत आहेत, पण कोणाला माहिती पुढच्या दोन वर्षात कदाचित टॉमी रॉबिन्सन सारखे जे रस्त्यावरचे गुंड म्हणून ज्यांची ओळख निर्माण करण्यात आलेली, मवाली म्हणून ओळख निर्माण करायला होती, त्यांनी जर राजकारणात प्रवेश केला तर टॉमी रॉबिन्सनही ब्रिटनचा पंतप्रधान होऊ शकेल अशी परिस्थिती आहे. आणि दुसरीकडे आव्हान आहे ते म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्स क्षेत्राचं सेवा क्षेत्रावर प्रचंड मोठं आव्हान उभं आहे, कारण ए आयचा प्रसार जेवढा जास्त होईल तेवढा ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेचा कणा असलेल्या banking and finance, insurance, information technology या सगळ्या क्षेत्रांवर खूप मोठ्या प्रमाणावर, मी असं म्हणणार नाही की तिथले रोजगार जातील, पण ते रोजगार बदलतील, नवीन कौशल्य त्यांना आत्मसात करावी लागतील आणि लोकसंख्येत जो शांतिप्रिय टक्का आहे तो खूप वेगाने वाढतोय आणि त्यामुळे कसं हे ट्रान्झिशन होईल याची कोणाला कल्पना नाही. पुन्हा लोकशाही म्हणजे आपली लोकशाही आणि त्यांची लोकशाही एकमेकांची अनेक क्षेत्रात स्पर्धा करते. दोन्ही क्षेत्रातली, दोन्ही देशातली न्यायालयही एकमेकांची स्पर्धा करतात चांगल्या वाईट गोष्टींमध्ये आणि त्यामुळे सरकारला निर्णय घ्यायचे असले तरी खोडा घालणारे अनेक लोक, एन जी ओ, न्यायालय, पत्र म्हणजे पत्रकार, सगळ्या गोष्टी. म्हणून म्हटलं की आपलं आणि त्यांच्या बऱ्याच गोष्टी सारख्या आहेत आणि त्यामुळे समसुखी समदुःखी अशा प्रकारचे हे नातेसंबंध आहेत. पण अशाही परिस्थितीत स्टार्मर भारतात येत आहेत कारण त्यांना चीनला जायची सोय नाही आहे आणि भारताबरोबरच्या व्यापारी करारामुळे त्यांच्या राष्ट्रीय उत्पन्नात काहीतरी चार ते पाच अब्ज डॉलरची वाढ दरवर्षी होऊ शकेल, नोकऱ्या तिथे उपलब्ध होऊ शकतील. त्यांनी तर आज घोषितच केलं की ब्रिटिश कंपन्या जेवढा धंदा भारतात करतील तेवढा ब्रिटनमध्येही रोजगार त्यांना वाढणार आहे. म्हणजे त्यांचं त्यांच्यावर टीका होते की तुम्हाला ब्रिटिश इकॉनॉमी फिक्स करायची का भारताची इकॉनॉमी फिक्स करायची, चाललायत कशाला भारतात? तर त्यांचं म्हणणं आहे भारताशी जेवढा व्यापार होईल तेवढा ब्रिटनच्या इकॉनॉमीला त्यातून मदत होणार आहे आणि त्यामुळे भारतासाठी ही चांगली संधी आहे, कारण ब्रिटन हे एका प्रकारे जंक्शन आहे. हे अमेरिकेशी असलेले संबंध, कॅनडाशी असलेले संबंध, अगदी आखाती देशांशी असलेले संबंध हे कुठेतरी ब्रिटनच्या जंक्शन मार्गे अधिक चांगले होऊ शकतात. दुसरीकडे सावधगिरीची सूचना करणंही आवश्यक आहे, कारण ज्या वेगाने ब्रिटनमध्ये शांतिप्रिय लोकांचं प्रस्थ वाढतंय, टक्का वाढतोय, राजकीय ताकद वाढते, ते बघता भारतालाही, कारण भारतीयांचा सगळ्यांचा काळा पैसा ब्रिटनमध्ये आहे आणि पैसा कसाही असला तरी तो आपला आहे आणि त्यामुळे आपला काळा पैसा, तिजोरीतला काळा पैसा, तळघरातला काळा पैसा जो ब्रिटनमध्ये साठवलाय तो पाकिस्तानी लोकांच्या हातात भविष्यात पडणार नाही ना, याची चिंता आपल्यालाही आहे. आणि त्यामुळे भारतासाठीही थोडंसं हलक्या म्हणजे काय म्हणतात नर्मविनोदी शैलीत बोलतोय, मनावर घेऊ नका, पण महत्त्वाचा विषय आहे. आणि त्यामुळे जे आहे ते बोलणं आवश्यक. आणि त्यामुळे भारतासाठीही ब्रिटनशी असलेले संबंध, ब्रिटनमध्ये आपली असलेली गुंतवणूक, कारण खूप मोठी गुंतवणूक आहे, काळी पांढरी दोन्ही, आपले अनेक लोक तिथे बसलेले आहेत, विजय माल्या, नीरव मोदी, कारण ब्रिटन ते परत करेल असं मला वाटत नाही, कारण त्याच्यावरच तर ब्रिटनचं हे चालू आहे. असे जर लोक परत करायला लागले तर त्यांच्याबरोबर त्यांचा पैसाही जाईल आणि हा पैसा ब्रिटनला मोठ्या प्रमाणावर भांडवल पुरवतो आणि त्यामुळे हे लोक नीरव मोदी, विजय माल्या वगैरे परत आले तर ती आश्चर्याची गोष्ट असेल. पण या सगळ्याला दूर ठेवूनही भारत आणि ब्रिटन यांचे संबंध हे एकविसाव्या शतकात महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. ब्रिटनमध्ये आणि भारतातही जे काही राजकीय कलगीतुरे चालू आहेत त्याच्या पलीकडे जाऊन हे संबंध उभे राहिलेले आहेत. कारण आत्तापर्यंत ब्रिटनमध्ये उजव्या विचारसरणीचं किंवा हुजूर पक्षाचं, टोरीज, कॉन्झर्वेटिव्ह काही म्हणा, त्यांचं सरकार होतं आणि याच काळात भारत आणि ब्रिटन संबंध मोदी आणि डेव्हिड कॅमेरून असतील, त्याच्यानंतर बोरिस जॉन्सन असेल, ऋषी सुनक असतील, लिज ट्रस असेल, त्या कधी आल्या कधी गेल्या त्यांनाच कळलं नाही, तेरेसा मे असतील, या सगळ्या पंतप्रधानांच्या काळात भारत आणि भारत आणि ब्रिटन संबंध वाढलेले आहेत. आणि आता डाव्या पक्षाचे स्टार्मर आल्यानंतर किंवा त्याच्या आधीही इतर पंतप्रधान डाव्या पक्षाचे, टोनी ब्लेअर मुख्यतः, तेही बराच वेळ पंतप्रधान होते, ते असतानाही भारताशी असलेले संबंध सातत्याने सुधारलेले आहेत. आणि त्यामुळे डोनाल्ड ट्रम्प यांच्या India is a dead economy या वाक्याला उत्तर स्टार्मर यांच्या मुंबई भेटीतून दिलं गेलेलं आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.